नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांसाठी शेतरस्त्याची मागणी, बळीराजा कृषी सेवा संघातर्फे तहसीलदारांना निवेदन. नांदुरा शेतकऱ्यांच्या पायाभूत सुविधा आणि त्यांच्या शेतात ये जा करण्याच्या अडचणी लक्षात घेता बळीराजा कृषी सेवा संघ नांदुरा यांच्या वतीने आज तहसील कार्यालयात शेतरस्त्याबाबत सविस्तर निवेदन सादर करण्यात आले. शेतकऱ्यांना शेतामध्ये पोहोचण्यासाठी नीटनेटका व कायमस्वरूपी रस्ता उपलब्ध करून देण्याची मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली. या निवेदनाचे नेतृत्व भाजपाचे ज्येष्ठ नेते माननीय सुधीरभाऊ मुऱ्हेकर यांनी केले. त्यांनी तहसीलदार साहेबांना निवेदन सादर करताना शेतकऱ्यांच्या समस्या मांडल्या व शासकीय पातळीवर योग्य तो निर्णय घेऊन लवकरात लवकर शेतरस्ता उपलब्ध करून देण्याची मागणी केली. यावेळी बळीराजा कृषी सेवा संघाचे अध्यक्ष श्री विश्वनाथ कासार, भाजपा शहराध्यक्ष प्रमोदभाऊ हिवाळे, तसेच जगन्नाथ डांगे, ब्रह्मानंद चौधरी, दिनेश राऊत, रोशन पांडव, अमोल डहाके, भगवान ओगले, संदीप इंगळे, दीपक राऊत, रवींद्र बेलोकार, रवींद्र डंबेलकर, अमोल मडके, ईश्वर इंगळे आणि इतर अनेक शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या या रास्त मागणीस प्रशासनाने सकारात्मक प्रतिसाद द्यावा अशी मागणी या निमित्ताने करण्यात आली असून लवकरच निर्णय होईल अशी आशा उपस्थित शेतकऱ्यांनी व्यक्त केली.
आपल्या नांदुरा शहराच्या आजूबाजूला परिसरात जवळपास चारशे ते पाचशे हेक्टर शेतजमीन आहे. ही शेतजमीन हे सर्व शेतकरी शेकडो वर्षापासून, कित्येक कित्येक पिढ्यांपासून हे कसत आहेत. परंतु शेतजमीन तयार करताना शेतात जाण्यासाठी किती कष्ट घ्यावं लागतात त्यांना. पावसाळ्यात तर अतिशय मेहनतीने त्यांना शेतात पोहोचावं लागते. तर यातून मार्ग काढण्यासाठी शासनाचाही जी आर आहे, शासनाचाही हे उद्दिष्ट आहे की बा शेतकऱ्यांचं जे जीवन आहे ते सुसह्य झालं पाहिजे. त्यांना शेती करताना कोणत्याही प्रकारचे कष्ट जास्त जास्त पड पडायला नको, त्यांच्या पीक मालालाही भाव मिळायला हवा, असा शासनाचंही स्वतः ध्येय धोरण आहे. त्याला अनुसरूनच अ, या ज्या शेतकऱ्यांना त्रास माग मागील वर्षी झाला, कित्येकांचे ट्रॅक्टर, गाड्या या शेतातच फसून राहिल्या. दोन दोन तीन तीन महिन्यांनी त्या आणावं लागल्या. बैल देखील अ, गाड्यात फसून मेले अक्षरशः असं म्हटलं तरी चालेल. तर या संदर्भात या सर्व शेतकऱ्यांना घेऊन आम्ही सन्माननीय आमदार चेनुभाऊ संचेती यांना पण भेटलो, पण त्यांनी हे आश्वासित केलं की आम्ही हे जे रस्ते आहे हे दिवाळीच्या आसपास, म्हणजे शेतं जेव्हा खाली होतील डिसेंबर महिन्यात, जानेवारी महिन्यात, सर्व आपल्या नांदुरा शहराच्या परिसरातील जेवढे शेतरस्ते आहेत तेवढे आपण सुरू करून देऊ सर्वचे सर्व. परंतु तरी देखील एक प्रशासकीय भाग म्हणून व शासनाला देखील या अ, परिस्थितीची जाणीव करण्यासाठी शास शासनाने देखील गांभीर्याने विचार करायला पाहिजे. यासाठी हे सर्व शेतकरी व आम्ही सर्वजण त्यांच्यासाठी हे निवेदन शासनाला सादर करीत आहोत. शासनाने याची गांभीर्याने दखल घ्यावी. सन्माननीय आमदार साहेबांनी आधीच सांगितलेलंच आहे, त्यामुळे प्रश्न नाही, पण तरी देखील या सर्व शेतकऱ्यांच्या भावना शासनापर्यंत सन्माननीय तहसीलदार साहेब पोहोचवतील, सन्माननीय आमदार साहेबांकडे पोहोचवतील, अशा प्रकारची मी त्यांना विनंती करतो.